दुसऱ्या विकसित भारत युवा नेता संवादाचं उद्घाटन केंद्रीय युवा मंत्री मनसुख मांडवीय आणि राष्ट्रीय सुरक्षा सल्लागार अजित डोवाल यांच्या हस्ते आज झालं. युवा राज्यमंत्री रक्षा खडसे देखील यावेळी उपस्थित होत्या. भारताच्या प्रगतीला आता कुणीही थोपवू शकणार नाही आणि युवा वर्गाला या वाटचालीमधले प्रमुख भागीदार बनवण्याचं पंतप्रधान नरेंद्र मोदी यांचं उद्दिष्ट आहे, असं मांडवीय यावेळी म्हणाले. देशाची पासष्ट टक्के लोकसंख्या पस्तीस वर्षांपेक्षा कमी वयाची असून ही तरुण पिढीच भारताला विकसित राष्ट्र बनवेल, असा विश्वास त्यांनी व्यक्त केला. भारताचा विकासाचा दर विकसित देशांपेक्षाही जास्त आहे आणि बेरोजगारीचा दर साडेतीन टक्क्यांच्या खाली आला आहे. ही अतिशय अभिमानास्पद बाब आहे, असं त्यांनी नमूद केलं. विकसित भारत युवा नेता संवाद ही देशाचे भावी नेते घडवण्याची प्रक्रिया असून तुम्ही त्याचे भाग बनला आहात, असंही त्यांनी सांगितलं. कोणतीही राजकीय पार्श्वभूमी नसलेले एक लाख युवा राजकीय नेते घडवणं हे पंतप्रधान नरेंद्र मोदी यांचं स्वप्न आहे, असं मांडवीय यांनी अधोरेखित केलं.
हमें हमारे देश के युवाओं को बनाना है. दोस्तों, हम युवा है. देश की पैंसठ परसेंट पॉपुलेशन बिलो पैंतीस है. हमारा युवा देश है. आज डेमोग्राफिक डिविडेंड दोस्तों हमारे फेवर में है. हमारे पास डिसिसिव लीडरशिप है. आज देश एक ऐसे दौर से गुजर रहा है जो देश को आगे बढ़ते हुए कोई रोक नहीं सकता. आज देश पोस्ट कोविड, कोविड के बाद सारी दुनिया रिसेशन से बाहर नहीं आई है. वैसी स्थिति में एक देश seven to eight percent economic growth कर रहा है, जो डेवलप्ड कंट्री से भी ज्यादा है.
राष्ट्रीय सुरक्षा सल्लागार अजित डोवाल यांनी देखील या संवादात मार्गदर्शन केलं. पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी देशाच्या विकासाला इतकी गती दिली आहे की आता देश विमानातल्या ऑटो पायलट मोडप्रमाणे या मार्गावर निरंतर गतिमान राहील. या गतिमान भारताचं नेतृत्व करण्यासाठी योग्य निर्णय घेणारा नेता बनण्याचं सामर्थ्य तरुणांमध्ये निर्माण झालं पाहिजे, अशी अपेक्षा त्यांनी युवा नेत्यांकडून व्यक्त केली. पूर्ण विश्वास आणि निर्धारानं आपला निर्णय राबवता येण्याची क्षमता विकसित करा. विज्ञान, तंत्रज्ञान, सुरक्षा अशा कोणत्याही क्षेत्रामध्ये ही क्षमता विकसित करण्यासाठी प्रयत्नशील राहा, अशी सूचना डोवाल यांनी केली. या संवादात सहभागी झालेल्या देशभरातल्या तीन हजारापेक्षा जास्त युवा नेत्यांसोबत पंतप्रधान नरेंद्र मोदी बारा जानेवारीला संवाद साधणार आहेत. या संवादाच्या निमित्तानं पंतप्रधानांनी समाज माध्यमांवरून या कार्यक्रमातल्या युवा शक्तीचं महत्त्व अधोरेखित केलं आहे. अद्भुत जोश आणि अतुलनीय निर्धारानं ओसंडून वाहणारी आपली युवा शक्ती सशक्त आणि समृद्ध भारतासाठी वचनबद्ध आहे, असं पंतप्रधानांनी म्हटलं आहे.
या संवादासाठी निवड झालेले युवा नेते संवादाच्या अखेरच्या दिवशी आपल्या विषयांचं सादरीकरण करणार आहेत. राष्ट्रहिताच्या महत्त्वाच्या क्षेत्रांशी संबंधित युवा प्रणित दृष्टिकोन आणि अंमलबजावणी करता येण्याजोग्या संकल्पना ते सादर करतील. या संवादात सहभागी होण्यासाठी देशभरातल्या युवा वर्गामधून तीन टप्प्यांच्या निवड प्रक्रियेद्वारे युवा नेते निवडण्यात आले आहेत. यामध्ये राष्ट्रव्यापी डिजिटल प्रश्नमंजुषा, निबंधलेखन आणि राज्यस्तरीय दृष्टिकोनाचं सादरीकरण यांचा समावेश होता. या तीन टप्प्यांमध्ये सर्वोत्तम गुण मिळवणाऱ्या नेत्यांना या संवादासाठी निवडण्यात आलं होतं. अंमली पदार्थांविरुद्धच्या देश